नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वात पहिले तर तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज आपण पुन्हा आलो आहोत सुधा जनरल स्टोर्समध्ये. या ठिकाणी तुम्हाला अशा काही मूर्ती पाहायला मिळतात ज्याचे कोरीवकाम एवढे सुंदर आणि अप्रतिम केलेले आहे की हुबेहूब खरे वाटतात. मूर्तीमध्ये तुम्हाला अश्वारूढ रूपामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, बाप्पासोबत शिवरायांची सुंदर अशी मूर्ती, छत्रपती शंभूराजांचे अप्रतिम असे रूप, शस्त्रधारी रूपात छत्रपती शिवाजी महाराज, भक्तिशक्ती रूपामध्ये सुंदर अशी मूर्ती तुम्हाला जिरेटोप सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात आणि अप्रतिम अशी Meghdambari LED सोबत पाहायला मिळतील. लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत आहे, तर तुम्ही कोणालाही अशा काही मूर्ती भेट देऊ शकता किंवा कुठल्याही कार्यक्रमाला सुद्धा अशा मूर्ती भेट देऊ शकता. आणि हो, एक सांगायचे राहिले, 2 फुटापर्यंत तुम्हाला या ठिकाणी मूर्ती मिळून जातील. मग वाट कसली बघत आहात? लवकरच या ठिकाणी भेट द्या आणि अशा अप्रतिम कोरीव काम केलेल्या मूर्तींचा लाभ घ्या. चला तर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जर तुम्हाला अशा काही मूर्ती जर हव्या असतील तर तुम्हाला यावं लागेल अंधेरी पूर्वेला सुधा जनरल स्टोर या ठिकाणी. जर तुम्हाला या ठिकाणी नाही यायला जमलं तर यार तुम्ही मूर्ती घर बसल्या सुद्धा मागवू शकता.